हिंगणघाट घरकामासाठी योग्य महिना मिळेल अशी बतावणी करून तालुक्यातील अनेक महिलांना पैशाचे आमिष दाखवून बाहेर राज्यात महिलांची विक्री करण्याचे मोठे रॅकेट तालुक्यात असल्याचे बोलले जात आहे. या रॅकेटचा शोध पोलीस घेत आहे. तब्बल एक वर्ष अत्याचार सहन केल्यानंतर पळून आलेल्या एका विधवेची ही थरारक कथा. तिने हिंगणघाट पोलिसांकडे धाव घेत झालेल्या अत्याचाराचे कथन केले आहे. शहरातील रहिवासी असलेल्या पीडित महिलेच्या पतीचे 4 वर्षापूर्वी निधन झाल्यानंतर ती धुनी भांडीकरिता उदरनिर्वाह करीत होती. छाया नामक ओळखीच्या महिलेच्या घरी तिची मंगलासोबत भेट झाली. तिने राजस्थानात घरकाम करणाऱ्या महिलेची गरज असल्याचे सांगून चांगला मोबदला मिळण्याचे आमिष दाखवले व पीडित मंगला व पूनम या दोघीसोबत प्रथम रतलाम या गावी पोहोचले. तिथे एका स्टॅम्प पेपरवर तिची सही घेण्यात आली. काही दिवसांनी त्या गावी शंकर राठोड व दिलीप राठोड हे पोहोचले. त्यांनी पीडित महिलेकडून आधार कार्ड व मोबाईल काढून घेतला व शंकरने 2 लाख रुपये तिची विक्री केली. त्याने त्याचा मुलगा दिलीप पत्नी असल्याचे सांगून सुरू केले. तसेच याच ठिकाणी तिच्यात अत्याचार करण्यास सुरू झाले. मारहाण पण होत होती. तब्बल एक वर्ष हा प्रकार सहन केल्यानंतर सदर महिलेने तिच्या आधी तब्येत बिघडली असे सांगून परत येण्याची खात्री देत सुटका करून घेतली. तिच्या तक्रारीनंतर हिंगणघाट पोलिसांनी मंगला, पूनम शशुकर व दिलीप राठोड तसेच आनंद विरोधला गुन्हे दाखल केले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.